नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ह्या थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल, एकदम राडा करणारा झणझणीत चोल Kolhapuri chicken curry sorry mutton curry आपण बनवणार आहोत. एकदम असं एकदम ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं बनवणार आहोत बघा. तरी ते मी एक किलो मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं होतं. आता इथे थोडंसं जास्त तेलाचं प्रमाण केलेलं आहे, तुम्ही कमीसुद्धा करू शकताय. आता बघा इथे कांदा चिरून वाटलेला आहे, म्हणजे रबड रबड वाटलेला आहे, जास्तही बारीक करायचं नाही, अगदी एकदा दोनदा फिरवून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना आपण जे मटण ठेवलं होतं ना ते मटण घालायचं आहे मस्त असं. आता हे असं वेगळी पद्धतीने थोडंसं रोज रोज तेच तेच पद्धत आहे ना, जर संडेला म्हणा फ्रायडेला म्हणा आपण बनवतो तर तीच तीच पद्धत आपण वापरतो, पण आज थोडंसं म्हटलं वेगळं काहीतरी करावं, त्याच्यामुळे बघा इथे मस्त असं तर टाकलेलं आहे. दोन चमच हळदी पावडर टाकायची आहे, एक चम्मच लाल तिखट घालायचं आहे आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे. अद्रक पण असं मस्त मोठं मोठं रबडे रबडं किसून घेतलेलं आहे, जास्त बारीक वगैरे केलेलं आहे. लसूणच्या पाकळ्यासुद्धा अशा रबड रबड घातलेल्या आहेत. मीठ घातलेलं आहे, मीठ चवीनुसार घाला. हे मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक असं मसाला घातला की एक दोन मिनिटभर मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मसाला लागला पाहिजे जेणेकरून यामध्ये. आता इथे थोडंसं जिरा पावडर घातलेले आहे, नंतर सुद्धा थोडीशी आपल्याला घालायची आहे मसाले घालताना. ते पाच ते सहा मिनिट व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे. बघा तेल ऑब्झर्व झालेलं आहे आणि कसं मस्त तेलाला हे सुटलेलं आहे, मटणाला तेल सुटलेलं आहे. अशा पद्धतीने परत मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात धना पावडर घातलेले आहे दोन चम्मच. आणि हे जे आपल्या ठेवणीतला मसाला असतो ना, तुम्ही कोणताही काळा मसाला वगैरे किंवा जो लाल मसाला कोणताही वापरू शकता. इथे काळी मिरी पावडर टाकलेली आहे. काळी काळी मिरी पावडरने आहे ना मस्त असा फ्लेवर येतो आणि झणझणीत होतं मटण असू द्या किंवा चिकन असू द्या, तुमचं काही पण असं छान होतं, बघू शकता तुम्ही. आता हा टोमॅटो आहे ना तो ना असं मॅश न करता किंवा हे न करता ना असाच घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर आहे ना पाच ते सहा मिनिटं एकदम व्यवस्थित असं हलवत हलवत ते टोमॅटो मॅश करून घ्यायचा आहे आपल्याला. असाच असं त्याच्यामध्ये अख्खा रस उतरला पाहिजे व्यवस्थित असं बघा. आता हे टोमॅटो असंच घालायचं, छान लागतं. कधीतरी असं वेगळं काहीतरी ट्राय केलं पाहिजे, नेहमीच आपण वाटण वगैरे करून घालतो तर असं काही करत न करता ते पाच मिनिट आहे ना असंच हे बघा तो टोमॅटो तुम्हाला आता दिसत असेल अगदी पूर्णपणे मॅश झालेला आहे व्यवस्थित असं. आणि तुम्ही घरच्या घरी किंवा पाहुणे आल्यावरती सुद्धा असं व्यवस्थित सुकं बनवून देऊ शकता किंवा करी म्हणा मसाला म्हणा असं कोल्हापुरी सर टाईलमध्ये झणझणीत असं बनवू शकता. खायला इतकं सुंदर आणि छान लागतो ना की बघाच तुम्ही, खूप म्हणजे खूप असं भारी वाटतं.
त्याच्यात पाण्याचा आपण कमी वापर केलेला आहे, त्याच्यामुळे तेलामध्ये जास्त वापर केलेला आहे आपण. तुम्हाला जर तेल कमी करून हे करायचं असेल ना तरीसुद्धा तुम्ही करू शकता. आता इथे कसुरी मेथी घातलेली आहे. आपला जो गरम मसाला आहे तो आपण सेव लास्टला टाकणार आहोत, कारण गरम मसाला नंतरच घालायचा आहे. आता इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत, जेणेकरून मटण शिजण्या इतकं. आता आपलं चाळीस टक्के तर मटण शिजलेलंच असेल. आता वरून गरम मसाला घातलेला आहे. व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटं त्याला उक-, असं उकळून घेतलेलं आहे बघा. तेल अगदी मस्त असं सुटलेलं आहे वरतून. आपली सर्व रेसिपीमध्ये जे आपण महत्त्वाचे टिप्स म्हणजे कोथिंबीर घालतो. आता बघू शकता तुम्ही मस्त असं शिजलेलं आहे. बाय.